साठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे बघा. तर आताची मोठी बातमी समोर आली आहे लाडक्या बहिणींसाठी. एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला लवकरच मिळणार आहे. पात्र महिलांना हा हप्ता मिळणार आहे. संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे की तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे एकवीसशे रुपये कधी जमा होणार आहेत, कोणत्या तारखेला जमा होणार आहेत, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अजित पवार साहेबांनी काय माहिती दिलेली आहे त्याबाबत मोठे अपडेट समोर आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो. तसेच पुढे बघा पुढे बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेबाबत मा जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तुम्हाला दहावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे त्याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे, लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते वेळेवर मिळाल्यानंतर आता लाखो महिलांना एप्रिल महिन्याची हप्त्याची वाट बघत आहेत, प्रतीक्षा करत आहेत. सूत्राच्या माहितीनुसार बघा हा हप्ता सहा ते दहा एप्रिल बघा ताईंनो, हा जो तुमचा हप्ता आहे सहा एप्रिल ते दहा एप्रिलच्या दरम्यान जमा होणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ही तारीख लक्षात ठेवा, सहा ते दहा एप्रिल या कालावधीत जमा होण्याची शक्यता आहे. कारण बघा सूत्रांच्या माहितीनुसार ही परफेक्ट माहिती असते, या माहितीमध्ये काहीही तुम्हाला दोष नसतो. तर पुढे बघू शकता ताईंनो की लाडक्या बहिणी तर लाडक्या बहिणींचे जे योजनेचे लाभ आणि अंमलबजावणीचा जो कार्यक्रम आहे तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट आहे बघा. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. महायुती सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेबाबत अंतर्गत राज्यातील करोडो महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आर्थिक मदत दिली जाते. महिलांच्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावेत आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळावे यासाठी ही योजना सुरू केलेली आहे, करण्यात आलेली आहे. तर बघा महिलांना सक्षमीकरणासाठी मेन म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर त्यांना एकवीसशे रुपये कधी मिळणार लक्षात घ्या. तर त्यांना अगोदर पंधराशे पंधराशे मिळालेले आहेत, परंतु आता एकवीसशे कधी मिळणार. तर बघा ताईंनो, फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आठ मार्च रोजी महिला दिना रोजी जमा झाला होता. मार्चचा हप्ता यशस्वीपणे वितरित झालेला आहे. आता एप्रिल महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे लक्षात ठेवा, तारीख समोर आलेली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता सहा ते दहा एप्रिल दरम्यान खात्यात जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व महिला आन आनंदी झालेल्या आहेत, सर्व ज्या माता बहिणी आहेत सर्व आनंदी झाल्या आहेत, कारण त्यांना लवकरच खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तर मोठी सरकारकडून मोठी गुड न्यूज आहे. आणि या योजनेमध्ये कोणत्या कोणत्या महिला पात्र होणार आहेत, कोणत्या महिला अपात्र होणार आहेत, तर या संदर्भात मोठी अपडेट तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, सर्व ताईंनी पूर्ण बघा. तर पुढे बघा, या महिलांना एप्रिल महिन्याचा जो लाभ आहे तो मिळणार नाही.
तर या ज्या महिला आहेत महिला आहेत तर त्यांना एप्रिल महिन्याचा लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. तर उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक महिलांची नावे अपात्र ठरली असून योजनेतून वगळल्या गेलेल्या महिलांकडून आधी दिलेले जे पैसे होते ते परत घेतले जाणार नाहीत. बघा, तर त्यांना अगोदर पैसे दिलेले होते त्यांना हे पैसे परत दिले जाणार नाहीत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, ठीक आहे. पुढे बघा, तर या योजनेत अपात्रतेची कारणे काय आहेत बघा. राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष निश्चित केलेले आहेत, त्यांची पूर्तता न करणाऱ्या महिलांना योजनेत लागू होणार नाही. बघा, आर्थिक निकष पूर्ण न करणाऱ्या ज्या महिला आहेत, लाभार्थी महिलांना वगळले जाते. बँक खाते आधार संलग्न असल्यास हप्ता जमा होऊ शकत नाही. बघा, जर तुमचे बँक खाते जे आहे ते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्तासुद्धा जमा होणार नाही, लक्षात ठेवा. तर अजून जी कारणे आहेत ती कारणे मी तुम्हाला सांग सांगणार आहे की कशामुळे तुमचा किंवा जे कागदपत्रे आहेत जे कागदपत्रे आहेत योग्य कागदपत्रे नसल्यास अर्ज रद्द होतो. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांनी आपली बँक माहिती आणि आधार लिंक अपडेट ठेवणे आवश्यक आहे. बघा, जे तुमचे आधार आहे ते लिंक करून ठेवा ताईंनो. आधार लिंक म्हणजे तुम्हाला अपडेट, हे आधार कार्ड अपडेट होत असतं, त्याच्यावर जे बी काही नवीन फॉर्मॅट येत असतात सर्व माहिती शासनाकडून जे बी नवीन येत असते सरकारी योजनांसंदर्भात जे बी नवीन काही माहिती सर्व आधारच्या नंबरावर तुमच्या येत असते. त्यामुळे तुम्ही आधार लिंक करणे अतिशय गरजेचे आहे. आधार लिंक केल्यानंतरच तुम्हाला या योजनेसाठी जो लाभ आहे तो चांगल्या प्रकारे मिळणार आहे. त्यामुळे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना, तर लाडक्या बहिणींसाठी बघा ही मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत, आता अपात्रतेची तुम्ही कारणं बघितलेली आहेत, कशा पद्धतीने मी कारणे तुम्हाला सांगितले. तर अजित पवार साहेबांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण तुम्हाला एकवीसशे रुपये पण लवकरच आता एप्रिल महिन्यात त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे की एकवीसशे रुपये तुम्हाला जमा होतील. तर अशी माहिती आता मिळालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पुढील जो हप्ता आहे एकवीसशे रुपये तो सहा ते दहा एप्रिल दरम्यान मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे बघा. त्यामुळे सर्वांनी आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर पुढे बघा, योजनेची अपात्रतेची कारणे आहेत. तर राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष निश्चित केलेले आहेत, त्यांची पूर्तता न करणाऱ्या महिलांना योजना लागू होणार नाही. आर्थिक निकष पूर्ण न करणाऱ्या लाभार्थी महिलांना वगळले जाते.
बँक खाते आधारशी संलग्न नसल्यास जो तुमचा हप्ता आहे तो जमा होऊ शकत नाही. बघा, लक्षात ठेवा, जे बँक खाते ते आधारशी लिंक नसल्यास तुमचा हप्ता जमा होऊ शकत नाही. योग्य कागदपत्रे नसल्यास अर्ज रद्द होतो. तर तुमचे कागदपत्रे नसल्यास अर्ज जो आहे तुमचा रद्द होतो. ठीक आहे. तसेच पुढे बघा ताईंनो की लाडकी बहीण योजना जी आहे ती पात्र महिलांनी आपली बँक माहिती आधार लिंकशी अपडेट ठेवणे आवश्यक आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर सर्वात जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.